ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी संगमेश्वर गिरी, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपण महत्त्वाचा प्रश्न घेतलेला आहे. आता सध्या पितृ पंधरवडा चालू आहे, त्यानिमित्त आपण पितरांचा आशीर्वाद, पूर्वजांचा आशीर्वाद, आईवडिलांचा आशीर्वाद या संदर्भात बोलणार आहोत आणि त्या आशीर्वादानं आपला भाग्योदय कसा होतो याविषयी मी माहिती सांगणार आहे. पण त्यापूर्वी आज सोमवार आहे आणि सोमवार निमित्त आपण काही मंडळी आपल्याकडे नियमितपणे दक्षिणा पाठवतात शिवाभिषेक वगैरे करण्यासाठी, त्यांचे शिवाभिषेक करण्यात आले. आणि विशेष म्हणजे आज विशाल झनकर यांचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्त ओंकारेश्वरास शिवपूजा करण्यात आली, त्यांच्यासाठी प्रार्थना केली आणि तुमच्यासाठीही केलेली आहे. त्यांच्यासाठी अशी प्रार्थना केली वाढदिवसानिमित्त की त्यांनी सुखी समाधानी आनंदी राहावं, त्यांना चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, त्यांनी जीवनात सर्व काही मिळवावं, अशी प्रार्थना करण्यात आली आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. तर मंडळी, आपण बोलत आहोत की पितरांचा आशीर्वाद, पूर्वजांचा आशीर्वाद, आईवडिलांचा आशीर्वाद. तर ही आशीर्वाद अशी एक प्रक्रिया आहे की त्या आशीर्वादाने आपल्याला सर्व काही मिळतं. आपण खूप काही मेहनत करत असलो तरी जर आपल्याला थोरा मोठ्यांचा, आईवडिलांचा अथवा पूर्वजांचा जर आशीर्वाद नसेल तर तुम्ही जीवनामध्ये फेल होता. तुम्ही कितीही पैसा कमवला, काहीही केलं तरी तुम्हाला हवं तसं यश येत नाही. तुम्ही सतत तणावाखाली राहता, काही ना काही भानगड उद्भवती, काही कुठलं तरी कोर्ट कचरा काही काही हो, त्या समस्येला असं सांगताच येत नाही. तुम्ही सतत समस्यामध्ये राहता. जर तुम्हाला पूर्वजांचा, आईवडिलांचा, जी आपण पित्र म्हणतो त्यांचा जर आशीर्वाद नसेल तर.
आता तुम्ही म्हणाल एवढं कसं तुम्ही परफेक्ट सांगतात, असं जरी वाटेल की कशाहून तुम्हाला अनुभव आहे, तर मी तुम्हाला स्वतःचा अनुभव सांगतो. तर हे का मी गेली 40 वर्ष, 40 वर्ष मी खूप काही संघर्ष केले, काही काही करण्याचा प्रयत्न केला, परंतु मला कुठेच यश येत नव्हतं. तुम्ही लोक थोडंसं झालं, एक महिना 15 दिवस केलं पूजा काय केलं की लगेच तुम्हाला वाटतं की मंत्र लगेच तयार व्हावं की आपल्याला सर्व काही मिळावं. मी 40 वर्ष संघर्ष केला. तुम्हाला खोटं वाटेल, पण मी ओंकारेश्वरची शपथ घेऊन सांगतो की मी 40 वर्ष संघर्ष केला. खूप संघर्ष केला, खूप देवदेव सर्व गोष्टी केल्या, पण मला यश येत नव्हतं. आता तुम्ही म्हणाल की तुम्हाला कसं काय यश येत नव्हतं, तुम्हाला तर सर्व माहिती आहे असं वाटेल का नाही? हो, मला सर्व काही माहीत होतं, पण मला एकच होतं की मला माझ्या पितरांचा, आई वडिलांचा अथवा इतर काही जे होते वरिष्ठ वयस्कर, त्या मंडळींचा मला आशीर्वाद नव्हता. आता तुम्ही म्हणाल अजून की तुम्हाला कसं काय आशीर्वाद नाही? हो, काय असतं, माझा स्वभाव थोडा विचित्र आहे, फार विचित्र स्वभाव आहे. आता मी समजा देवदेव करत असल्यामुळं मी थोडंसं शांत झालोय. तसा हवा तसा तेवढा शांत नाही झालेलो, पण बऱ्यापैकी झालेलो आहे. फार म्हणजे तुमच्या भाषेत सांगायचं सर्किट म्हणतात त्याला, आडमुठा स्वभाव. मला थोडंही काही कमी जास्त सहन होत नव्हतं. आता मी सहन करतो ही बाजू वेगळी आहे, कारण आता मी परिपक्व झालोय जरा. हे असंच असतं म्हणून सोडून देतो, पण पूर्वी मला तसं नव्हतं. फार हे कर, मी काही खोटे नाटक काही कुटाने करत नव्हतो, तसले काही भानगडी काही करत नव्हतो, परंतु मला सहन करण्याची क्षमता म्हणजे म्हणजे येत नव्हती माझ्याकडे, ती सहनशीलता नव्हती. थोडंही कुणी क्रॉसिंगमध्ये आलं की त्याचा कार्यक्रम केला म्हणून समजा, कुणीही असो, मग तिथं तर आई वडील कुणी समजा नातलग इतर नातलग त्यांना सुद्धा मी सोडलं नाही. मी कुणाचीच भीड राखली नाही, धडाधड कार्यक्रम करीत असे. मग त्यामुळं काय होतं, जी नातलग जी मंडळी आहेत मग त्यात आई वडिलांसहित आली, ही माझ्यावर म्हणजे भरपूर नाराज, भरपूर नाराज, अति नाराज. म्हणजे ती नाराजीमुळं मला त्यांनी कधी आशीर्वादच दिला नाही. मला आशीर्वादच दिला नाही, कारण त्यांच्या दृष्टीनं मी फार मूर्ख माणूस होतो.
आणि त्यांचा बी साहजिक आहे, कारण माझी वागणूक जी होती ना तर विचित्र होती. मी कुणाची भीडच राखत नव्हतो, फटकळ स्वभाव, म्हणजे थोडंही सहन करण्याची क्षमता नव्हती. मग मी सतत म्हणजे कुणी काय म्हणलं की त्याच्या मागच भुंगा लावत असं. त्याच्यामुळे ही जी बाकीची सर्व मंडळी होती ती नाराज होती, नाराज होती म्हणजे माझ्या नादी कुणी लागतच नव्हतं. माझ्या नादी लागायचं म्हणजे नको, ह्याला विचित्र माणूस आहे, अशी पद्धत होती. त्याच्यामुळं मला त्यांचा आशीर्वाद भेटत नव्हता. आणि संघर्ष करत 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 आलो. मला मग पूर्वी करत करत मग जरा थोडंसं वय, जरा अनुभव येत आहे, तर मग ही आपली चूक होते, आपण जरा सहनशीलता राखावं, आपण थोड्या मोठ्याचा आशीर्वाद घ्यायला पाहिजे. अशा गोष्टी मला कळू लागल्या की आपण असं त्यांना त्रास देणं, नाराज करणं ही योग्य नाही. आता काय होतं, ही फार उशिरा करतं, मला सांगणारं कुणी नव्हतं, त्याच्यामुळे ह्या अशा भानगडी होत होत्या. पण माझी मला समजा देवदेव करत असल्यामुळे जप, ध्यान, धारणा अशा गोष्टी कळत असल्यामुळे मला देवानंच मला ही जागं केलं, मला एक बुद्धी दिली की बाबा रे, तुला जर जीवनामध्ये काही मिळवायचं असेल तर ह्यांचा सुद्धा, माझा जसा आशीर्वाद असतो तसा आई वडिलांचा, पितरांचा सुद्धा आशीर्वादाची गरज असते. त्याच्यामुळे थोडंसं स्वभावामध्ये बदल कर, हे संकेत दिले मला. आणि नंतर मी बदल करायला चालू केला. आणि पण ती बदल करायला चालू केला, पण जे शेवटच्या टप्प्यामध्ये अगोदर समजा आई आपलं वडील वारले, त्यानंतर आई वारली. पण वारल्याच्या टप्प्यात ज्यावेळेस ती आजारी होते काय, त्यावेळेस त्यांना सुद्धा वाटलं की ही जी बोलत होता खरंच बोलत होता. त्यांना पश्चाताप, मी माझ्या जागेवरच होतो पण त्यांच्या दृष्टीने मी मूर्ख होतो. पण ती ज्यावेळेस ते आजारी पडले, त्यांना आजारामध्ये ज्यावेळेस अशा गोष्टी त्यांना ती कळू लागल्या की बाबा हीच मुलगा जी आहे तोच योग्य आहे. म्हणजे माझं खरं त्यांना उशिरा पटलं, मी जी काही करत होतो तीच योग्य आहे, ह्याचे विचार वेगळे आहेत, ह्याचे विचार वेगळे आहेत. म्हणून त्यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये मला आशीर्वाद दिला. म्हणजे मरणाच्या वाटेवर आल्यानंतर आईने आशीर्वाद दिला. पण त्यावेळेस वेळ निघून गेली होती, कारण मी शेवटच्या टप्प्यामध्ये काय जी मी तिचं आमचं बोलणं झालं आणि ज्यावेळेस तिला कळलं की ही योग्य आहे, पण आता वेळ निघून गेली होती आणि त्या वेळेत पुन्हा काही करू शकत नव्हती, ती बी करू शकत नव्हती, मीही करू शकत नव्हतो काही. त्यात मृत्यू झाला समजा, पण जाता जाता आईनं आशीर्वाद दिला. माझा प्रत्यक्ष नाही दिला, पण तिच्या मनामधले जी भावना होत्या ती आशीर्वादिक भावना होत्या. पण त्यानंतर ज्याच्यापाशी बोलायचं तिनं बोलून दाखवलं. आणि नंतर माझ्या काही स्वप्नात बी आली.
म्हणले तू खूप चांगला आहेस, तू काय मला म्हणायची ती म्हणली ती. मृत्यू झाल्यानंतर काही कालानं, वर्ष 6 महिन्यानं, कारण मी त्यावेळेस मग सगळे गेल्यानंतर माझं जे देवाचं जे काम होतं ते चांगल्या मार्गी लागलेलं होतं, हळूहळू हळू चांगली प्रगती करत होतो. आणि मग त्यावेळेस तिनं आशीर्वाद दिला. मला खूप आनंद वाटतो म्हणली तू करायलास त्याच्यामध्ये, आम्ही तुला ओळखू शकलो नाही, पण असू दे, तुझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठी, म्हणजे माझा आशीर्वाद तुझ्या सदैव पाठीशी असेल, असं ती आई बोलली. आणि तेच आशीर्वाद मला कामी आला आणि माझी तिथून पुढे प्रगती झाली आणि तिथून पुढे सुख समाधान मला मिळू लागलं. आता हे खूप बोलायला खूप आहे, पण आपल्याला बोलायचं नाही, तेवढं सांगायचं नाही, कारण व्हिडिओ मोठा झाला की तुम्ही पाहत नाही, तेवढं मला माहिती आहे. बरं असो, तर मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की काय की बाबांनो, तुम्ही आशीर्वाद घ्या. मला जरी कुणी सांगणार नव्हतं, मला 40 वर्ष लागली, पण तुम्हाला आता सांगायला मी आहे. तुम्ही पितरांचा, आई वडिलांचा आशीर्वाद, वडीलधाऱ्या मंडळीचा, आजी आजोबाचा आशीर्वाद तुम्ही जरूर जरूर घ्या, कारण तुम्हाला संघर्ष करण्याची वेळ येणार नाही. आणि संघर्ष केल्यानंतर सुद्धा काही जर मिळत नसेल तर त्यावेळेस समजायचं की आपल्या पितरांचा आशीर्वाद नाही आपल्याला समजायचं. म्हणून आशीर्वाद घ्या, तुम्ही त्यांची सेवा करा, आहेत तोपर्यंत तरी चांगलं त्यांना सांभाळा, आणि त्यांचा आशीर्वाद मिळाल्यानंतर तुम्हाला कुणीच अडवू शकत नाही, कारण देवापेक्षा सुद्धा पितरांचा आशीर्वाद प्रभावी असतो. देव तर काय, ते देवच आहे, ते शेवटी देवाला आपण म्हणू शकत नाहीत कमी, परंतु आपले तेवढेच पित्र महत्वाचे असतात. आपल्या सांसारिक म्हणजे प्रगतीमध्ये सुद्धा आपले पित्र ही काम करत असतात. आपण सतत काम करतो पण आपल्याला यश येत नाही ना, त्याचे कारणच की आपले पित्र आपल्यावर नाराज आहेत. म्हणून या पंधरवाड्यामध्ये तुमची तिथी असेल त्या तिथीप्रमाणे पितरांची त्या तिथीप्रमाणे तुम्ही पित्र जीव घाला. आणि समजा कुणाला माहीतच नसेल तुमचे पितरांची तिथी, तर आता सर्व पित्रे अमावस्येला तुम्ही हे एक विधी करू शकतात तुमच्या घरी. पित्र हे काय तुम्हाला घडण तसं जेवू घाला, त्यांना नैवेद्य ठेवा, ह्या गोष्टी करा. आणि तेवढ्यातून नाहीच जमलं आणि तुमची इच्छा तुम्हाला काही माहीतच नाही याविषयी कसं करायचं काय, तरी तुम्हाला जरी माहीत नसेल तरी आम्ही इथे प्रत्येक अमावस्याला आपल्या मंदिरामध्ये हे अन्नदान करत असतो.
अन्नदान करतो तिथे पितरांच्या नावाने, पितरांना नैवेद्य असतो सर्व प्रत्येक ह्याला. तर तुम्ही सुद्धा करू शकता, तुम्हाला घडन तसं तुम्ही देऊ शकता, दानधर्म करू शकतात. तुम्हाला जर नाही जमलं आणि जरी केले तरी तुम्हाला जर द्यायची इच्छा असेल इथे तर तुम्ही तिथे देऊ शकतात. तुम्ही घडल तसं दक्षिणा देऊन तुम्ही सर्व पितृ अमावस्येला तुमच्या पितरांच्या नावाने ते दान धर्म करू शकतात, अन्नदान करू शकतात. आलं लक्षात तुमच्या? तर तुम्ही अगोदर तुम्ही कितीही पळालात, कितीही पैसा कमवला, जर तुम्हाला समाधान, सुख अशा गोष्टी भेटत नसेल तर समजायचं की आपल्याला पितरांचा आशीर्वाद लाभला नाही. आणि पितरांचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर तुम्ही त्यांच्या नावाने घरामध्ये पूजा, नैवेद्य वगैरे दान धर्म अशा गोष्टी करा. नक्कीच तुम्हाला त्यांचा आशीर्वाद भेटेल आणि तुम्हाला जीवनामध्ये सर्व काही मिळून जाईल, एवढं मी सांगू इच्छितो. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.